तर मित्रांनो, माणगाव डेपोला थांबलोय. ऍक्च्युली कासारेला आता सोडायचंय, त्याला ट्रिपल सीट पर्यंत घेऊन आलो. आता तो मुंबईचा प्रवास पुढचा ST ने करेल. तिकडे बाईक्स लावल्यात आणि इथे खूप वर्षांनी मी असं माणगाव डेपोमध्ये आलोय. भेटली?
मी महाड पनवेल आहे. ही कुठे चालली विचार ना.
जा पनवेल पर्यंत तर जा, महाडला जा.
महाड कसं
त्यांना विचार फक्त कधी निघते. हा जा जा,
चले.
बाय. जा, सांभाळून जा.
अरे इकडे इकडे, अरे इथे सांगतो ना. अरे अरे बोरवली गाडी भेटेल ना इथून डायरेक्ट त्याला. ए सचिन, अरे बोरवली भेटेल ना डायरेक्ट. बोरवली आहे का इथे? विचार ना. बोरिवली आली.
आले का? चल बाय भावा. कुठे भेटता कधी?
ए कलरवाला
बोरिवली, गोरेगाव, आंबेत, महाड. असं बरं झालं बोरिवली गाडी भेटली. जा आपण पण झोपून. ऋषी
कुठे बोरवली चालली की महाडला चालली?
बोरिवली.
नक्की ना?
उलटा का लिहिलंय मग? उलटा का लिहिलंय मग?
हा महाड बोरवली.
तो तिकडे बसला. टेक्नॉलॉजी तेव्हा
आपको पता है.
मित्रांनो, एक दिवस होता की आम्ही पण असं ST ने प्रवास करायचो आणि त्याच्यानंतर माणगाव, रामवाडी, आंबेत, गोरेगाव या ठिकाणी थांबायचो, मंडणगड, आणि मग पुढे जायचो. खास करून गोरेगाव आणि रामवाडीला थांबायचो ना तेव्हा मस्त की कलिंगड वगैरे उसाचा रस. आणि चर्च चर्च एक नंबर
पाणी.
आंबट.